श्री रामनवमी निमित्त वरुड संत्रा नगरीत निघाली वरुड तालुक्याच्या इतिहासातली सर्वात मोठी भव्य शोभायात्रा. वरुडच्या शोभायात्रेची विदर्भात चर्चा. शोभायात्रेला बघण्यासाठी हजारो नागरिकांची गर्दी.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे.
जय श्री राम या जय घोषाने दुमदुमली वरुड संत्रा नगरी.
नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुप.
शोभायात्रेचं स्वागत करण्यासाठी केदार चौक परिसरात हजारो नागरिकांची गर्दी. शोभायात्रेतील विविध झाकी व ढोल ताशा पथकाने वेधले संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष. वरुड शहरात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व श्री रामनवमी उत्सव समिती वरुडच्या वतीने वरुड शहरात श्री रामनवमी निमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेची सुरुवात शहरातील राम मंदिर येथून सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान झाली. ही शोभायात्रा सराफा लाईन मार्गे केदार चौक परिसरात पोहोचली. यावेळी संपूर्ण शोभायात्रेच्या मार्गावर हजारो नागरिकांनी या शोभायात्रेचं स्वागत करण्यासाठी गर्दी केली होती. या शोभायात्रेचं स्वागत करण्यासाठी केदार चौक परिसरात विक्रम ठाकरे मित्र परिवाराच्या वतीने सुप्रसिद्ध ढोल ताशा पथक देखील होते. या पथकाने काही वेळासाठी सर्व नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. केदार चौक परिसरात सर्व नागरिकांसाठी रामदुर्गे यांच्याकडून महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. तर या शोभायात्रेत विविध झाक्या, विविध पथक, प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचे देखील दर्शन भक्तांना घेता आले. तर केदार चौक परिसरात विविध राजकीय नेते, विशिष्ट नागरिकांनी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला हारार्पण केले. केदार चौक परिसरात कट्टर बजरंगी योगेश घाराड यांनी हाती भगवा झेंडा घेऊन फिरवला आणि सर्वांचं लक्ष केंद्रित करून घेतलं. या शोभायात्रेतील विविध झाक्या आणि केदार चौक परिसरात झालेली गर्दी पाहून या शोभायात्रेची वरुड तालुक्याच्या इतिहासातली सर्वात मोठी शोभायात्रा म्हणून इतिहासात नोंद झाली आहे. तर या शोभायात्रेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणाऱ्या देणगीदारांचं आणि नागरिकांचं बजरंग दल वरुड व श्री रामनवमी उत्सव समितीतर्फे आभार देखील मानण्यात आले आहे.
आम्ही या शोभायात्रेचा पूर्ण आढावा घेतलाय, पाहूया. Avinash Bansod, Amravati Today News, Warud.
आणि या केदार चौक परिसरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं स्वागत करण्यासाठी, प्रभू श्रीरामांच्या झाकीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी हजारो नागरिक जमलेले आहेत. या ठिकाणी विक्रम ठाकरे मित्र परिवाराच्या वतीने पुष्प वर्षाव देखील होणार आहे. तर हे जे सर्व राम भक्त आहे या ठिकाणी मागील 2 तासापासून जमलेले आहेत. आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे आता केदार चौक परिसरात या शोभायात्रेचं आगमन झालेलं आहे आणि दरवर्षी हा केदार चौक परिसरात विशेष आकर्षण असते आणि तो क्षण आता आलेला आहे. या वर्षीची जी शोभायात्रा आहे ही भव्य दिव्य स्वरूपाची असून वरुड तालुक्याच्या इतिहासातली सर्वात मोठी शोभायात्रा आहे. आणि आपण बघू शकतो या सर्व बाजूला जे आहेत जे राम भक्त आहेत, जे नागरिक आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. आणि माझ्या पाठीमागे जर बघितलं तर आता केदार चौकमध्ये हा रामरथ पोहोचलेला आहे आणि प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं स्वागत या ठिकाणी हे नागरिक करणार आहेत. या बाजूने जर बघितलं तर जेसीबी लावून पुष्प वर्षाव देखील करण्यात येत आहे आणि माझ्या पाठीमागे जे हजारो राम भक्त आहेत हे देखील या ठिकाणी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं स्वागत करण्यासाठी जमलेले आहेत. या शोभायात्रेमध्ये आणखी काय आहे ते देखील पाहणार पाहत राहा.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे। नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे। कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे। नैना भीगे भीगे जाए कैसे खुशी ये छुपाए राम आएंगे। कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे। सरजू जल थल जल थल रोई, जिस दिन राघव हुए पराए। ओ बिरहा के सौ पर्वत पिघले, हे रघुराई तब तुम आए। ये वही क्षण है निरंजन, जिसको दशरथ देख न पाए। सात जन्मों के दुख कट जाएंगे, आज सरजू के तट मुस्काएंगे, मोर नाचे।
आवाज दूर दूर तक जानी चाहिए. जय श्री राम, जय.
बचा तो बाकी का क्या करोगे? अरे हिंदू धर्म ही नहीं बचा तो जाति.
साथ गा के ताली.